बातमी येते मलकापूरमधून. मलकापूरमध्ये 15 शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या गंजांना मध्यरात्री अज्ञातांनी आग लावली आणि तेथून ते फरार झालेत. या घटनेमुळे शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी पोलिसांकडून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. याआधीही अशा घटना घडल्या असून अद्याप कुठलीही ठोस कारवाई झाली नाही असा आरोप शेतकरी करतायत. शेतीसाठी घेतलेले कर्ज, मजुरांचे पैसे, मुलांचे शिक्षण आणि संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह यावरच शेतकरी अवलंबून असतात. आता हाताशी काहीच उरले नाही अशी व्यथा शेतकऱ्यांनी मांडली आहे. दरम्यान मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे API Karunashil Tayde यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पुढील तपास सुरू आहे.
आज मलकापूर येथील घिरणी या शिवारामध्ये अनेकांच्या शेतामध्ये या ठिकाणी त्यांच्या शेताचा मालाला आग लावलेली आहे, त्यांच्या ढिगाला आग लावलेली आहे, त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. 12 ते 13 या ठिकाणी शेतामध्ये आग लावलेली आहे, प्रत्येकाचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपल्या मागे तुम्ही पाहू शकता, माझ्या मागे शेतकरी आहे ज्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांचं काय नुकसान झालं आहे आणि ही घटना किती वाजता झालेली आहे. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
कुठं आहे तुमचं शेत? कुठं आहे?
आमचं शेत हे इथं मलकापूर शिवारमध्ये शेत आहे. आमच्या तुरीच्या कुटराला सगळं गंजीला आग लावलेली आहे आणि आमच्या जे ढोरा चारायला म्हणजे ढोरायला चारा म्हणजे आमचा चारा सगळा जळून खाक झालेला आहे. याच्यात पोलीस प्रशासन आणि या आमच्या गावातून बरेच वेळा रिपोर्ट गेले, परंतु त्यावर पोलीस प्रशासनाने कोणीच काहीच हरकत घेऊन नाही राहिलं.
काय नुकसान झालं तुमचं?
माझी कुटी, हरभऱ्याची कुटी होती, 6-7 टाल्या, ती कुटी जळली सगळी पूर्ण.
किती वाजता झालं हे सगळं?
तर रात्री 12 ते 12:30 पर्यंत झालं ते.
आतापर्यंत याच्या अगोदरही अशा घटना घडलेल्या आहे का?
खूप घटना घडल्या, पण पोलीस स्टेशन काहीच करत नाही.
हे बा आमच्या वावरामध्ये कणसाई सहित मका होता, तो चटून दिला आणि कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, हरभऱ्याले भाव नाही. आणि तुम्ही सांगा मग आता हे असं जर केलं तर कसं होईल? आणि पोलिसांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
आमच्या शेतामध्ये लोक नुकसान करून राहिले. सोयाबीनची गंजी आमची पेटवली, कमी 30 पोतीची गंजी पेटवली. रात्री मध्यम तरी बी 12 ते 1 या दरम्यान पेटवली आहे. आता आम्ही म्हणजे कावलं, आम्ही काय करायचं आम्हाला सुचत नाही. याच्यावरती पोलिसांनी काही ना काही कारवाई करावी आणि इतर लोकांचे मक्याचे गण, तुरीचे गण आणि कुटार हे पूर्ण जंगलातलं आज रात्री पेटवण्यात आलं. याच्यावर काही ना काही पोलीसवाल्यांना कारवाई करावी ही आमची शेतकऱ्याची विनंती आहे.
ही नासाडी बघा किती झालेली आहे, आपल्याला दिसतच आहे ती नासाडी. गेले 2 वर्षापासून सतत हे सातत्याने या बेलाड घिरणी या शिवारामध्ये कोणाचा मका, कोणाचे कुटी, कोणाचं तुरीचं कुटार, कोणाचं हरभऱ्याचं कुटार, कोणाची सोयाबीनची गंजी, कोणाची हरभऱ्याची गंजी, हे सातत्याने 2 वर्ष झाले कोणी ना कोणी पेटवत आहे.
तर या ठिकाणी हे लक्षात येत आहे की ह्या शेतकऱ्यांचं दरवेळीच शेतमालाचं नुकसान होतं आणि त्यांच्या मालाला आग लावलं जातं, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली जाते पण त्यांना न्याय मिळत नाही. अशा प्रकारची भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी मांडलेली आहे. मी अनिल कुमार गोठी, Sudarshan news, Malkapur.